झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबादच्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. आज मंगळवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या दहा ठळक घडामोडी. उस्मानाबाद धाराशिव परिसरामध्ये ढोकी गावात आज होते गजानन महाराजाच्या पालखीचा मुक्काम. आषाढी वारीकरिता ग्रुपने बुक करा लालपरी आणि भरघोस सवलत मिळवा. पांडुरंगाच्या दर्शनासाठी केली महामंडळाने मोठी घोषणा. जात प्रमाणपत्र पडताळणीसाठी विशेष मोहीम गुरुवारपासून विशेष मोहीम होणार सुरू. सव्वीस जून ते चार जुलै कालावधीत जात पडताळणीची कामे करून घेण्याचे आवाहन. ताकविकी येथे जनावरांची तस्करी पकडली, दोघांवर बेंबळी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल. धाराशिव ढोकी पोलीस ठाण्याअंतर्गत एका गावात तेरा वर्षीय मुलीवर दोन तरुणांनी केला अत्याचार. पीडितेच्या माहितीवरून ढोकी पोलीस ठाण्यात झाला पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल. एकीकडे शक्तीपीठ मार्गास शेतकरी विरोध करीत असताना मुख्यमंत्री यांनी दिली मंजुरी. हा मार्ग वर्धा ते सिंधुदुर्ग वीस हजार कोटीचा असून अठरा तीर्थक्षेत्रांना जोडणारा आहे. याबरोबरच शासक सरकारने आठ घेतले मोठे निर्णय. जिल्ह्यात चौदा पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलिसांनी छापेमारी करून सर्वत्र मिळून दीड लाखाचा मुद्देमालाची दारू केली जप्त. मध्यरात्री राजेंद्र राऊत यांना आलेल्या फोन कॉलची सर्वत्र होते चर्चा. राऊतांनी विषय हा सविस्तरपणे हाताळला आणि उत्तरे ऐकून सर्वच झाले हवालदिल. भूम व वाशी शहराला वाढीव पाणीपुरवठा वंजारवाडी तलावाच्या पाईपलाईनला वंजारवाडीसह पाच गावांचा विरोध, यासाठी केला रस्ता रोको. सरकारने घेतला मोठा निर्णय. एक जुलैपासून एन सी आरमध्ये जे जुनी वाहने आहेत त्यांना डिझेल पेट्रोल करणार बंद. या होत्या उस्मानाबाद धाराशिव व इतर परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.